नगरच्या एमआयडीसीमध्ये एका कंपनीत काम करणाऱ्या तरुणाचा अज्ञात व्यक्तीने दगडाने ठेचून निर्घृण खून केल्याची घटना सकाळी उघडकीस आली आहे. अश्विन मारुती कांबळे, वय 32, राहणार गणेशनगर एमआयडीसी, मूळ राहणार निपाणी बेळगाव कर्नाटक असे या खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. नगर मनमाड रोडवरील बोल्हेगाव फाट्याजवळ असलेल्या ट्रॅक्टर शोरूम शेजारी पुलाच्या खालच्या बाजूस मोकळ्या जागेत एका तरुणाचा मृतदेह शनिवारी सकाळी आढळून आला. ही माहिती मिळताच एमआयडीसीचे माणिक चौधरी हे पोलीस पथकासह घटनास्थळी गेले. घटनास्थळची पाहणी करून माहिती घेतली. त्यानंतर मृतदेहाची ओळख पटविण्यासाठी तपास सुरू केल्यावर सदर मृतदेह हा अश्विन मारुती कांबळे याचा असल्याचे निष्पन्न झाले. तो एमआयडीसीमधील एका कंपनीत काम करत होता. त्याचे पत्नीशी वाद झाल्याने तो मित्राच्या रूमवर राहत होता. शुक्रवारी सायंकाळी 7 वाजता तो मित्राशी बोलून घराबाहेर पडला होता. त्यानंतर रात्रभर त्याचा काहीही ठाव ठिकाणा लागलेला नव्हता. सकाळी त्याचा मृतदेह आढळून आला. त्याचा अज्ञात व्यक्तीने दगडाने ठेचून खून केल्याचे प्रथमदर्शनी समोर आले आहे. या घटनेची माहिती मिळाल्यावर पोलीस अधीक्षक राकेश ओला, स्थानिक गुन्हे शाखेचे पथक, फॉरेन्सिक लॅबचे तज्ज्ञ आदींनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. पोलिसांनी शव विच्छेदनाकरिता मृतदेह जिल्ह्यात शासकीय रुग्णालयात पाठवलाय. दुपारी उशिरा या प्रकरणी अज्ञात इसमाविरुद्ध खुनाचा गुन्हा नोंदविण्यात आलाय. या खुनाचा तपास पोलिसांनी सुरू केला असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली जात आहे. मयताचे कोणाबरोबरच वाद होते का याचीही तपास केला जात आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.